हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ असणार आहे खास वास्तुशांती स्पेशल. आज आमच्या काकांच्या घराची वास्तुशांती आहे. भांडूपमध्ये त्यांनी नवीन घर घेतलेलं आहे आणि याच घराची आज वास्तुशांतीची पूजा आहे. आणि त्यामध्ये एक ट्विस्ट असा आहे की माझ्या काकांनी जो फ्लॅट घेतला आहे तो भांडूपमध्ये एका टॉवरमध्ये घेतला आणि हा फ्लॅट आहे 37 फ्लोअरला. त्यामुळे तो एकंदरीत जो काही क्रेझी व्ह्यू आहे आणि एक्सपिरियन्स आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवेन. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुंबईसारख्या ठिकाणी हक्काचं घर म्हणजे खरं तर प्रत्येकाचंच आयुष्यभराचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न जेव्हा सत्यात उतरतं तेव्हा मनातला आनंद शब्दात मावत नाही. स्वतःच्या घराच्या उंबरठ्यावर पहिलं पाऊल टाकताना अभिमान, समाधान आणि अपार कृतज्ञतेची भावना दाटून येते. हे घर फक्त भिंतींचं नसतं, तर आपल्या कष्टाचं, स्वप्नांचं आणि प्रेमाचं खरं रूप असतं. आणि वास्तुशांतीच्या याच दिवशी इतक्या वर्षांचं स्वप्न पूर्ण झाल्याचं समाधान खरं तर आमच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. यानंतर छान पूजा पार पडली, वास्तुशांती झाली आणि घराला घरपण मिळालं.
ब्रह्मण प्रवेशामी प्रवेश अस्तु. ब्रह्मण प्रवेशामी प्रवेश अस्तु. आता तुम्ही हात ताट घेऊन यांना पूर्ण घर फिरून तुम्ही इकडे यायचं आणि तुम्ही ह्यांच्या मागोमाग फिरायचं आहे.
ओवाळलं का
ओवाळ.
यांना दाखवा पूर्ण घर.
ओवाळ.
चला, उजवा पाय टाकून या. या इकडे, असं या म्हणतो.
अभयं
हा पूर्ण
पशुभ्यः शान्तिर्भवतु.
या या. आता युट्यूबला टाका हे व्हिडिओ.
आता कळस ठेवूया. चला अग्नीकडे चला बघू.
कलश ठेवायचा आहे ना?
हो हो हो, मग ठेवा ना.
हा.
द्या. चला.
थांबा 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 गुरुजी, ते आधी कलश ठेवू द्या.
हो हो, त्यांना ठेवू द्या. सगळं आहे. नाही,
हे घ्या.
हा, हा, तिजोरीत ठेवायचे.
हा, पैसे पण तिजोरीत ठेवा.
ठेवून द्या.
परमात्मने नमः.
हस्ते जलमादाय.
पळीवर पाणी
आता गोत्र नावाचा उच्चार.
नामनाय कुलगोत्रोत्पन्नाय शर्मणा सपत्निका सकलकुटुंबस्य म्हणायचं. अहम मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्ती अर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्ती अर्थम अद्य शुभदिनी इह वास्तुमध्ये वास्तुशांती तथा च वास्तु निर्माण समय रजत ताम्र कांस्य लोह पाषाण अष्ट शल्य दोष निरसनार्थे तथा च कीट कीटक वृक्ष सर्प नानाविध हंसादि सर्व दोष निरसनार्थे अद्य शुभदिनी नूतन वास्तुमध्ये वास्तुशांती सहित सत्यनारायण पूजन यथाभक्ती यथाशक्ती यथा ज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्य सहायन एकतंत्रेण अहम करिष्ये. पळीभर पाणी तामना सोडा, दोन वेळा पाणी तामना सोडा. तत्रादो निर्विघ्न.
गाठ कशाला बांधली? पदराला घ्यायला. त्यांचा उपरणा, ह्यांचा पदर ना. पदर त्यांचा.
हो.
पदर.
सांग त्यांना कुठे बघायचं, काय बघायचं, तिकडे बघा. हा, छान छान छान.
त्यांना
ओम त्रीणि पदानि विश्वग्रामे विष्णुगोपा अदाभ्यायो धर्माणेन तेन आयु प्रमाणेन पुण्यां पुण्यां दीर्घमायुरस्तु तेनायु प्रमाणेन पुण्यां पुण्यां दीर्घमायुरस्तु एवं
त्यांना लावा, त्यांना लावा. आता तुम्ही त्यांना तीन झाले ना, आता हे बघा त्यांना लावा, एक तुम्हाला लावा, ठेवा, प्रवत वहिनींना लावा, तुम्हाला लावा, ठेवा, परत वहिनींना लावा. आता तुम्ही उठलात तरी चालेल, उभे राहा, ठेवा.
भद्रं कर्णे शृणुयाम देवा भद्रं कर्णे
आता बसा मांडी घालून.
देवा श्री गजानना हे दयानि रे देवा श्री गजानना काय काय मी देवा साधने करू, काय काय मी देवा साधने करू, मी असे तुझा देवा वाढले करू, मी असे तुझा देवा वाढले करू, विडंबते मना देवा दैत्य भावना, विडंबते मना देवा दैत्य भावना.
थांबा, तुम्हाला दाखवते 37 फ्लोअरवरून कसं दिसतंय. घरात केलेलं थोडक्यात मी तुम्हाला इंटिरियर दाखवते. इतकं सुंदर इंटिरियर केलेलं, उगाचच भरमसाठ असं काही लाईटिंग्स म्हणा किंवा फर्निचर केलं नव्हतं, खूप छान केलेलं. हे मंदिर तुम्ही बघू शकता. तसेच तुम्हाला आता बाजूला दिसेल TV unit असेल, त्यानंतर बाजूला स्टडी टेबल असेल आणि मुख्य म्हणजे हा डायनिंग टेबल जो आहे तो फोल्डिंग आहे, त्यामुळे जागाही तुमची वेस्ट जाणार नाही. आणि विशेष म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी प्रायव्हेट बिल्डिंगमध्ये हा जो बाहेर स्पेस होता तो कमाल होता, त्यामुळे गर्दी होत नव्हती. पूजा असली तरी बाहेर स्पेस आपल्याला यूज करायला मिळत होता, त्यामुळे एकंदरीत खूप छान असा हा फ्लॅट मिळाला होता. दिवसा कसा व्ह्यू दिसत होता ते मी तुम्हाला दाखवलं, तुम्ही आधी बघितलंच असेल, पण जो नाईटचा व्ह्यू होता कमाल होता, तुम्हीच बघा.
खूप सुंदर हवा सुटली आहे.
याच पूजेच्या निमित्तानं आम्ही सगळे एकत्र आलो होतो. घरातील ऊब, आपलेपणा आणि प्रेम यामुळे खरंच मन भरून आलं होतं. जणू सगळे एकत्र येऊन सुखाचं वर्तुळच पूर्ण झालं होतं. अशा क्षणांनी जाणवतं की कुटुंब म्हणजेच आपली खरी ताकद, आपला अभिमान आणि आनंद. पुन्हा एकदा आमच्या काका काकींना नवीन घराच्या खूप खूप शुभेच्छा.